हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. ओम पितृगणाय विद्महे जगद्धारिणे धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास महालय पर्वासंबंधी यंदाच्या महत्वाची माहिती देणार आहे. त्यासाठी आपला सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. महालय पर्व अर्थात पितृपक्ष भाद्रपद कृष्ण पक्ष सोमवार दिनांक 8 ते सोमवार दिनांक 22 सप्टेंबर 2025 पर्यंत चालणार आहे, तब्बल 15 दिवस. या व्हिडिओमध्ये आज आपण आपले पितर आणि आपले घर कसे असावे, पितरांसाठी आपण घर कसे ठेवावे हे मी या व्हिडिओत आपणास सांगणार आहे. मित्रांनो, आपल्या घरातील अडगळीचे सामान बाहेर काढून फेकून द्या. बंद पडलेले घड्याळे, इलेक्ट्रिक व इलेक्ट्रॉनिक सामान बाहेर काढा. डागडुजी व रंगरंगोटी या आधीच करून घ्या. आपले घर झाडून धुवून स्वच्छ करा. सुंदर व टापटीप ठेवा. पंचगव्य व गंगाजल एकत्र करून घरभर रोज शिंपडा. ना ना प्रवेशद्वाराबाहेर पिठाची रांगोळी काढा. उंबरठ्यावर दोन्ही बाजूनी थोडे अक्षत व सफेद फूल ठेवा. यमदेवतेच्या कृपेने आपले सर्व पितर महालय काळात आपापल्या घरी अन्न पाणी ग्रहण करण्यासाठी येतात. म्हणून या काळात आपले घर बंद करून परगावी जाऊ नये, अन्यथा आपलेच पितर आपणाला शिव्याशाप देऊन परतीच्या मार्गाने निघून जातात. मित्रांनो, दक्षिण भागात सूर्यास्तानंतर दोन मुखी कणकेचा दिवा तीळ तेलाचा लावा. सोबत एका वाटीत गोमातेचे दूध व दुसऱ्या वाटीत पाणी ठेवा व आपल्या पितरांना आवाहन करा, विनंती करा, आपण या आणि आपलं नैवेद्य ग्रहण करा. या अल्पशा नैवेद्याने आपण तृप्त व्हा व पुढे मार्गस्थ व्हा. आम्हाला आशीर्वाद द्या. मित्रांनो, या काळात आपल्या दारात कोणी याचक आला तर त्याला काहीतरी खाण्यासाठी द्या. खाली हाताने परत पाठवू नका. अशा प्रकारे आपण आपल्या घरासाठी घर सज्ज करायचे पितरांसाठी. द्या पितरांना सद्गती आणि साधा आपली प्रगती. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पितरांनी आपले घर संबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मते सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभू महादेव.